गोकुळ दूध पेढे श्रीखंड आणि बासुंदी सोबत गणपती बाप्पा राहुल, राहुल गांधींनी अमेरिकेत जाऊन पुन्हा जे वक्तव्य केलेलं त्या संदर्भात खूप नाराजी व्यक्त केली आपण ट्विट केलं गृहमंत्र्यांनी पण नाराजी व्यक्त केली खरं म्हणजे राहुल गांधींचा आणि काँग्रेसचा खरा चेहरा हा परदेशातल्या त्यांच्या वक्तव्याने समोर आलेला आहे राहुल गांधी स्पष्टपणे आरक्षण संपवण्याबद्दल बोललेले आहेत एकीकडे निवडणुकीमध्ये खोटा नरेटिव्ह तयार करायचा आणि दुसरीकडे आरक्षण संपवण्याची गोष्ट या ठिकाणी करायची हे अतिशय चुकीचं आहे भारताच्या संविधानाचा किंवा संविधानकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा काँग्रेसने कधीच सन्मान केला नाही बाबासाहेबांना त्यांनी लोकसभेमध्ये निवडून देखील जाऊ दिलं नाही दोन वेळा षडयंत्र करून बाबासाहेबांना पराभूत करणारं हेच काँग्रेस आहे केवळ कशा प्रकारे ते खोटा नरेटिव्ह करतात हे आता राहुल गांधींच्या वक्तव्याने स्पष्ट झालेलं आहे भारतीय जनता पक्षाची भूमिका स्पष्ट आहे आम्ही आरक्षणाच्या बाजूने आहोत हे आरक्षण बंद केलं जाऊ देणार नाही बाळ फ्रिज श्रीखंड काढण आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड त्याची चवच वेगळी होती आता काय सगळे रेडीमेड आजी हे श्रीखंड खाऊन बघ आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय हे आहे गोकुळ श्रीखंड जिभेवर रेंगाळणार जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार गोकुळ श्रीखंड मनावर रेंगाळणार ताज्या घडामोडींसाठी आर के युट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका